रामकृष्ण हरी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, अध्याय अठरावा, ओवी क्रमांक तीनशे सव्वीस चे चिंतन. प्रकृती करी कर्म ती म्या केली म्हणे भ्रम, येत करता येणे नामे बोलिजे जीवू. अध्याय अठरावा, ओवी तीनशे सव्वीस. अर्थ, आपण दररोज कर्म करत असतो, ते कर्म आपण करतो हा भाव आपल्या मनात कधी येऊ नये, कारण ते कर्म प्रकृतीकडून होतात, ते आपण करणारे नाही, तो करून घेणारा ईश्वर वेगळाच आहे. चिंतन. साधकाची माऊली संतश्रेष्ठ माऊली ज्ञानोबाराय वरील ओवीच्या माध्यमातून कर्माची कारणे सांगत आहेत. तसे कर्माचे पाच कारणे शास्त्रामध्ये सांगितले. अधिष्ठान, कर्ता, निरनिराळी इंद्रिय, प्राणादी वायूचे व्यापार, इंद्रियाची अधिष्ठात्री देवता ही कर्माची पाच कारणे आहेत. यामध्ये कर्ता हे कारण सांगत असताना वरील ओवी माऊलीने लिहिली आहे. या ओवीच्या माध्यमातून माऊली सांगतात, कर्माची ही पाच कारणे आहेत. त्यामध्ये कर्ता मीच आहे हा भाव आपल्या मनात येऊ नये. माझ्यामुळे हे झालं किंवा मी हे केलं, मी नसेल तर हे होणे शक्यच नव्हतं, हा भाव आपल्या मनात कदापि येऊ नये. कारण जगताचा नियम आहे, इथे कोणाचे कोणा वाचून आडत नाही. सृष्टीचा क्रम कधी थांबत नाही. दिवस रात्र, दिवसामागून दिवस, तासामागून तास आपोआप पुढे पुढे जात असतात. हे घटिका यंत्र कधीच थांबत नसतं. मग तुम्ही आम्ही करणारे, तुम्ही आम्ही करून दाखवणारे खरेच आहोत का? खरंच आपल्यामुळे सगळं काय होतं का? तर याचे उत्तर आहे अजिबात नाही. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. भगवंताने कदाचित आपल्या कार्यासाठी आपली निवड केली असेल, पण आपली निवड करणे आणि आपल्याला ते कर्म करण्यास भाग पाडणे, तशी बुद्धी देणं ही भगवंताचीच आपल्यावर झालेली कृपा आहे. म्हणून माऊलीने आपण काहीतरी करतोय किंवा आपल्याकडून काहीतरी होतोय हा भाव आपल्या मनात कधीही येऊ द्यायचा नाही. यासाठी माऊली सांगतात, प्रकृती करी कर्म मी त्या मी प्रकृती करी कर्म ती म्या केली मने भ्रम, येत करता येणे नामे बोलिजे जीवू.
मी ते केले असे न म्हणता ते ईश्वरानेच केले असा भाव आपल्या अंगी येऊ द्या, तेव्हाच खरे तुमचे कर्म सुफल होतात. तेच माऊली ते सांगतात. रामकृष्ण हरी.